पावसाळ्यापूर्वी अपूर्ण झालेल्या रस्त्यांची कामं आणि नालेसफाई यामुळे पहिल्या पावसातच रस्त्यांवर खड्डे पडले असून नाले तुंबले आहेत. सध्या केलेली खड्ड्यांची भरणी ही तात्पुरती स्वरूपाची असून येत्या पावसात पुन्हा खड्डे पडतील. पावसाळापूर्व कामांचा हा निव्वळ बनाव असल्याचा आरोप आमदार संजय केळकर यांनी केला. केळकर यांनी पदाधिकाऱ्यांसमवेत माजीवाडा, मानपाडा, पातलीपाडा, वाघबीळ येथील उड्डाणपुलांवरील खड्डे दुरुस्तीची पाहणी केली. भरण्यात आलेले खड्डे ही वरवरची मलमपट्टी असून येत्या पावसाळ्यात पुन्हा खड्डे पडण्याची भीती केळकर यांनी व्यक्त केली आहे. सेवा रस्ते देखील दुकाने, गाळे, शोरूम यांच्या वाहनांनी अडवले आहेत. यावर ताबडतोब कठोर कारवाई करा अशी मागणी देखील श्री केळकर यांनी केली आहे.
आज महापालिकेमध्ये आयुक्तांशी सविस्तर माझी चर्चा झाली. भेटून नालेसफाईचा जो महापालिकेच्या प्रशासनातून दावा केला जातो की आमची पूर्ण झालेली आहे नालेसफाई, आम्ही लोकांनी पाठवलेल्या आणि आम्ही स्वतः दौरा करून आलेले फोटोज त्यांना सादर केले. त्यांचा दावा खोटा आहे, लोकांची दिशाभूल करू नका. पन्नास टक्के देखील नालेसफाई झालेली नाही. आता तुम्ही कोणावर काय कारवाई करणार ते बोला, अशा पद्धतीने माझा आयुक्तांना सवाल आहे. फोटो सकट दाखवले की नाला आहे का रस्ता आहे, अशी परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळे पूर्णपणे या सगळ्या कामाची जी आहे ती फार वाटोळं झालेलं आहे आणि ते आमच्या ठाणेकरांना भोगायला लागेल. रस्त्याची देखील पाहणी केली आणि त्याच्या पलीकडे कांदळवनामध्ये मैदान झालेलं आहे, परंतु आमचे महापालिका जी आहे ती अजूनही डोळे बंद करून झोपलेली आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.